S B social media आपलं स्वागत आहे. गोंदिया शहरात नगर परिषदेची रणधुमाळी सुरू झाली आहे. काल आपण पाहिलं की तारीख जाहीर होताच आता अनेक उमेदवार आपापल्या प्रभागात निवडणुकीच्या प्रचाराला लागले आहेत. आपल्यासोबत आहेत प्रदेश काँग्रेसचे सचिव अमर वराडे, त्यांच्याशी आपण आज बातचीत करणार आहोत. सध्या आपलं नाव गोंदिया शहरात काँग्रेसमध्ये सर्वात आघाडीवर आहे नगराध्यक्ष करता, काय सांगाल?
पक्षाने जर आदेश दिला तर मी निश्चित निवडणूक लढणार. लोकांचं सहकार्य याच्यामध्ये मिळणार मला अशी पूर्ण खात्री आहे. जे वातावरण मागील नऊ वर्षापासून या शहराच्या लोकांनी यातना भोगलेल्या आहेत. दोन हजार सतरामध्ये निवडणूक झाली होती, त्या निवडणुकीमध्ये प्रत्यक्षपणे सर्व मतदारांना आपल्या आवडीचा नगराध्यक्ष निवडणुकीच्या माध्यमाने निवडून देण्याची संधी सरकारने त्यांना दिली होती. त्यावेळेस भाजपाचे अशोकभाऊ इंगळे या ठिकाणी नगराध्यक्ष पदावर विराजमान झाले होते आणि त्याच्यानंतरचे जवळपास पूर्ण चार वर्षाचा कालावधी या ठिकाणी चालला गेलेला आहे. चार वर्षामध्ये एकूण जर आपण शहराची स्थिती बघितली, अतिशय वाईट स्थिती आहे. शहरामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये भ्रष्टाचाराच्या माध्यमाने माजी नगरसेवक आणि सगळ्या पदाधिकाऱ्यांनी पैसा कमावलेला आहे आणि जनतेला वाऱ्यावर सोडून दिलेला आहे. आज मच्छरांचा इतका प्रचंड प्रकोप आहे शहरामध्ये की तुम्ही हॉस्पिटलमध्ये जा कुठले, तुम्हाला मलेरियाचे पेशंट तिथे अतिशय जास्त प्रमाणात मिळतील. लोक सांगतात की आधी आमच्या शहरामध्ये वार्डामध्ये गल्लीमध्ये फवारणी व्हायची, आता कितीही जा मागणी केली तरी कोणी फवारणी करायला तयार नाही आहे. कचरा जो आहे तो कचरा उचलायला कोणी गाडी येत नाही आहे. आठ आठ दिवस नगर परिषदेची गाडी कचरा उचलायला येत नाही आहे. नाल्यांची अतिशय दुर्गंधी त्या संपूर्ण शहरामध्ये येत आहे आणि रस्त्याबद्दल तर गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद होईल अशा प्रकारचे रस्ते गोंदिया शहराचे झालेले आहेत, मला याची खात्री आहे. त्यामुळे लोकांमध्ये प्रचंड राग आहे, चीड आहे आणि फक्त कुठल्या राजकीय पक्षाबद्दल नाही तर त्यांच्या मागच्या कार्यप्रणालीमुळे संपूर्ण राजकीय लोकांबद्दलच प्रचंड चीड आलेली आहे. आणि अशा वेळेस जर लोकांनी माझ्यासारख्या प्रामाणिक कार्यकर्त्यावर जबाबदारी सोपवली तर निश्चित रूपाने माझी लढण्याची तयारी आहे.
गोंदिया शहरात जर आपण पाहिलं तर अंडरग्राऊंड, उड्डाणपूल आणि डम्पिंग यार्ड असे मुख्य ज्वलंत प्रश्न आहेत जे इतक्या वर्षापासून काही सोडवले जात नाही. अंडरग्राऊंडमध्ये जर आपण पाहिलं तर नेहमी पाण्यामुळे त्रास होतो. एक गोंदियाचं उत्तर दक्षिण जोडणारा पूल आहे जो मागील चार वर्षापासून तोडला आहे, पण ज्या घाईने तो पूल तोडण्यात आला त्या घाईने तो बनवण्यात नाही आलाय. याच्याकरता आपण गोंदिया शहराकरता काय आपल्या योजना आहेत?
एक बघा, उत्तर दक्षिणला जोडणारा पूल हा काही नगर परिषदेच्या कार्यक्षेत्रात येत नाही आहे. त्याला नगर परिषदेचे काही एन ओ सी लागतात, ते निश्चित रूपाने मिळेल. परंतु शेवटी इथले जे लोकप्रतिनिधी आहेत, मग ते आमदार असोत, राज्यसभेचे खासदार असोत, म्हणजे दिल्ली आणि मुंबईच्या सभागृहामध्ये आवाज उचलणारा जो आपला लोकप्रतिनिधी असतो त्याचं हे नेमकं काम आहे. आणि त्यांनी आश्वासन देऊन मागील पाच वर्षापासून या पुलाचं काम चालू होत नव्हतं. निवडणुकी विधानसभेच्या निवडणुकीच्या ऐन काही दिवस अगोदर त्यांनी विधानसभेमध्ये निवडणुकीचे मतं घेण्याच्या दृष्टिकोनातून त्याचं काम चालू केलं, परंतु आजही ते काम अपूर्ण आहे. निश्चित रूपाने मला जर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला संधी मिळाली, माझ्या कार्यक्षेत्रात जरी येत नसलं तरी पण याचा पाठपुरावा करून दिल्ली असो, मुंबई असो, केंद्रीय नेत्यांना भेटण्याची गरज पडो किंवा महाराष्ट्रातील सार्वजनिक बांधकाम विभागांना विभागाच्या अधिकाऱ्यांना, मंत्री मंत्र्यांना भेटण्याची गरज असो, ही गरज पूर्ण करून मी निश्चित आपल्या कार्यप्रणालीमुळे उत्तर दक्षिण जोडणाऱ्या पुलाचं काम लवकरात लवकर चालू करण्याकरता शर्थीचे प्रयत्न करेल.
आपण नगराध्यक्षाच्या निवडणुकीत मैदानात उतरत आहात. आपण जर पाहिलं तर शहराच्या दक्षिणेकडे एक सुभाष गार्डन आहे, तसेच उत्तरेकडे एकही गार्डन नाही आहे, जेव्हा की इकडे वस्ती मोठी आहे, वाढते आहे, सिनियर सिटीजन लोक आहेत, लहान मुलं आहेत, त्यांना खेळण्याकरता तर एक चांगल्या गार्डनची इकडे आवश्यकता आहे. त्याकरता काय आपले काही प्रयत्न होणार आहेत?
सुभाष गार्डनची अवस्था आपण बघितली होती, जवळपास वर्ष दीड वर्षापासून ते बंद होतं. त्याचं रिनोव्हेशनचं काम आत्ताच पूर्ण झालं. घाईघाईनी नगरपरिषद निवडणुकीच्या अनुषंगाने घाईघाईनी त्याचं काम चालू केलं, पूर्ण केलं. मी त्या दिवशी सहज फेरफटका मारायला गेलो होतो. तिथल्या स्वच्छतागृहात तुम्ही जाऊन बघा, त्या ठिकाणी सिनियर सिटीजन असो, महिला असो किंवा शहरातील चांगले प्रतिष्ठित लोक जेव्हा तिथे आपला व्यायाम करायला येतील, फिरायला येतील, त्यांना स्वच्छतागृह जे आता तुम्ही बांध बांधलेलं आहे एक महिना अगोदर, त्याची दुरावस्था तुम्ही जाऊन बघा. झाडं तर यांनी काही नवीन लावलेले नाही आहे. त्या ठिकाणी जे झाडं आहेत ते तर आमच्या जन्मापासून, जन्माच्या अगोदरपासूनची झाडं आहेत. ती जी हिरवळ आहे त्याला फक्त मेंटेन करायचं आहे, परंतु सामान्य लोकांना त्याचा काही फायदा होईल असं मला तरी वाटत नाही. त्याचं टेंडर काढण्यात आलं, घाईघाईने कामं करण्यात आले आणि फक्त त्याचा रांग रंगोटी करून कसं तरी चांगल्या लोकांना दिसेल, निवडणुकीमध्ये मतं मिळेल हा दृष्टिकोन ठेवलेला आहे. तुम्ही या पावसाळ्यानंतर बघाल त्याची सुद्धा दुरवस्था होणार आहे. माझं तर मागच्या निवडणुकीच्या वेळेस मी आवाहन केलेलं होतं की इथल्या नेतृत्वाने ज्यांना जबाबदारी मिळते त्यांनी शहरामध्ये दोनच गार्डन नाही तर शहरामध्ये किमान दहा गार्डन असले पाहिजे. म्हणजे लोकांना कुठल्याही प्रभागात राहणाऱ्या माणसाला अर्ध्या किलोमीटर किंवा एक किलोमीटरच्या वर त्या ठिकाणी पायी जायला किंवा विरंगुळा म्हणून बसायला शक्य होईल असा नगर परिषदेकडे भरपूर जागा आहे. त्या जागेवर लोक अतिक्रमण करून राहिले, व्यवसाय करून राहिले, परंतु नगर परिषदेला ती जागा देऊन ॲक्वायर करून त्या जागेवर चांगल्या प्रकारचे गार्डन, ज्या लोकांना, सिनियर सिटीजनला, महिलांना, युवकांना खेळण्याकरता किंवा विरंगुळा म्हणून त्या ठिकाणी बसण्याकरता फिजिकल फिटनेसचं काही योगा कॅम्प अशा प्रकारचं काही करता येईल, हा दृष्टिकोन ठेवून जर केलं तर निश्चित रूपाने आमची तयारी आहे.
या नगर परिषदेच्या निवडणुकीत आपण महाविकास आघाडी म्हणून अ, निवडणुकीत उतरणार आहात का, की वेगवेगळ्या आपापल्या पक्षाकडून अ, निवडणूक लढणार आहात?
हा निर्णय मी एकटा घेऊ शकत नाही. याच्यामध्ये माननीय प्रांताध्यक्षांनी स्थानिक नेतृत्वावर ही जबाबदारी सोपवलेली आहे. स्थानिक नेतृत्व म्हणजे विशेष करून जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष असतील, या ठिकाणचे आमदार असतील, खासदार असतील किंवा जे जिल्ह्यातील मोठे नेते आहेत, या सगळ्या लोकांनी मिळून ठरवायचं आहे. त्याच्यामुळे राज्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये हा निर्णय वेगवेगळ्या स्तरावर त्यांच्या स्तरावर घेण्यात येईल. आणि मला तरी खात्री आहे की गोंदिया जिल्ह्यामध्ये जर मागच्या सरकारला पराभूत करायचं असेल तर महाविकास आघाडी म्हणून आम्ही जर लढलो तर निश्चित रूपाने जनतेच्या अपेक्षावर खरे उतरून भाजपाला रोखण्यामध्ये आम्ही यश संपादन करू शकतो.